करून जावं बरंच काही या दुनियेतून जाताना आणि घैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी घेताना. माणसाची कीर्ती ही माणसाच्या वर्दीवरून नाही, तर त्याच्या अंत्ययात्रेला जमलेल्या गर्दीवरून ठरत असते. माणसाचं मला माहीत नाही, पण त्या दिवशी त्या नंदीच्या अंत्ययात्रेला लाखो हजारो लोकांची गर्दी जमली होती आणि ती गर्दीच सांगून जात होती की त्याने आयुष्यात नेमकं काय कमावलं. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हणजे एक छोटंसं डबकं नाही, तर तलाव नाही, तो आता समुद्र झालाय. आणि ज्या नंदीनं त्याच्या गावाचं नाव, त्याच्या मालकाचं नाव नव्हे नव्हे तर स्वतःचं नाव या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून साता समुद्रापार नेऊन ठेवलं, तोच न्हावीचा वजीर. 21 एप्रिल 2025ची सायंकाळ, गावचा त्या दिवशी छबिना म्हणजे गावची ताजी जत्रा आणि त्याचा त्या दिवशी शेवटचा निरोप. किती योगायोग, ज्यानं आयुष्यभर मालकाला, गावाला फक्त आणि फक्त गुलाल दिला, तो त्या दिवशी गावच्या यात्रेचा गुलाल घेऊन गेला. खरं तर मालकानं आर्तस्वरात हाळी दिली, वाघा ये ना परत. ती हाळी थेट माझ्या काळजापर्यंत पोहोचली. डोळ्यात आपसूक पाणी आलं. त्या पाण्याचं शब्दात रूपांतर झालं. ते शब्द, त्या मालकाची हाळी आणि वजीरचं निशब्द बोलणं, सगळं काही जुळून आलं आणि तेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. तर आज बोलणार आहे न्हावीचा, म्हणजे सध्याचं जयपूर असणारा त्या गावचं नाव, ज्यानं बैलगाडा शर्यत क्षेत्रात वेळोवेळी प्रत्येकाच्या कानावरती दुमदुमत ठेवलं, तो न्हावीचा वजीर. हा न्हावीचा वजीर नेमका कसा घडला, त्याचा इतिहास काय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. खरं तर सातारा जिल्ह्यातलं न्हावी हे छोटंसं गाव आणि त्या गावातलं निकम कुटुंब, ज्या कुटुंबानं खरं तर पूर्वीपासून बैलगाडा शर्यत क्षेत्राशी एकरूप झालेले हे कुटुंब, ज्यांच्या घरी पहिला प्रधान नावाचा बैल पळायचा. हा प्रधान त्यांना गुलाल द्यायचा, एक दोन नंबरात राहायचा. त्यावेळी दुसरा बैल शर्यतीसाठी दावणीला असावा अशी आवश्यकता वाटत नव्हती. पण त्यांच्याच एक गावचा मित्र, ज्यांच्या घरी हे वासरू अनेक दावणी फिरून आलं होतं आणि त्या वासरानं बैलगाडा शर्यत क्षेत्रातले नामांकित ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर त्यांच्यासुद्धा दावणीला हे वासरू फिरून आलं होतं. खरं तर असं म्हणतात की लक्ष्मी दावण शोधत असते, कुठली दावण लक्ष्मी शोधत नसते. ठराविक दावणींना हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल घडत असतात. नेमका हाच योगायोग त्या दावणीचा म्हणावा लागेल. काही वर्षाची परमपुण्याई वडिलोपार्जित आज्याकडून पंजाकडून त्यांच्या कर्माचं ते फळ म्हणावं लागेल की ज्या घराचं नाव त्या बैलानं साता समुद्राच्या पलीकडे नेऊन ठेवलं. प्रकाश निकम न्हावी त्यांच्या दावणीला हे वासरू आलं त्यावेळी त्यांचा प्रधान नावाचा बैल पळायचा आणि त्या प्रधानच्या गळ्यात हे वासरू शिकवलं गेलं. म्हणजे तसा न्हावीचा वजीर या बैलाचा पहिला गुरु म्हणजे त्यांच्या घरच्याच दावणीचा प्रधान. मग तिथून पुढं वजीरच्या आयुष्याला सुरुवात झाली. परंतु वजीर आदत असताना प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे पेडगावकर यांचा आदत राजा आणि आदत न्हावीचा वजीर ही जोडी बराच काळ पळाली आणि त्यांना छकडी शर्यतीत स्वतःचं नाव केलं. परंतु झालं असं की 2011 साली बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती बंदी आली आणि या वाघाच्या कारकिर्दीचा खरा काळ सुरू झाला. न्हावीचा वजीर असेल, मोठा लक्ष असेल, मोठा सोनारपाड्याचा सोन्या असेल, किंबहुना तेजा असेल, असे कितीतरी बैल आहेत, सुलतान असेल की ज्यांच्या आयुष्याचा बराचसा काळ बंदीत गेला. म्हणजे त्यांच्या ऐन उमेदीचा, त्यांच्या करिअरचा काळ आणि बंदीचा काळ असा योगायोग जुळून आला. मग त्याच्यानंतर वजीर फडकेंचा बादल, सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50 यांच्या गळ्यात पळाला तो फडकेंच्या दावणीला, म्हणजे फडकेंच्या नावानं ती गाडी पळत होती. खरं तर वजीर जेव्हा छकडी शर्यतीत पळत होता तेव्हा दोन्ही खांदी बाहेरून पळत होता, परंतु ज्यावेळी तो बिनजोडला गेला त्यावेळी तो दोन्ही खांदी आतून पळू लागला. खरं तर वजीर कधी कधी सुट्टीला नीट उभा राहायचा नाही किंवा तास सोडून बाहेर जायचा, परंतु बिनजोडला पळत असताना वजीर बाहेरून आत आला की समजून जायचं आज गुलाल फिक्स. म्हणजे त्याला एवढा राग होता की देवदगडापाशी गाडी आल्यानंतर तो एक दोन टांग्यांना हमखास गाडी मारत होता आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर असतील, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर असतील, ह्यांनी त्याच्या गाडीचं सारथ्य केलं. आणि त्यांचे अनुभव असं सांगतात, बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर एका मुलाखतीमध्ये असं सांगतात की छोटा लक्ष आणि मोठा लक्षाची गाडी पळवत असताना माझ्या अंगाचं कापरं झालं होतं आणि एक महिनाभर मी कुठल्याच गाडीवरती बसलो नव्हतो. म्हणजे मोठा लक्ष आणि न्हावीचा वजीर या दोन बैलांना एवढं स्पीड होतं. मला वाटतं जर कदाचित ती बैलं सध्याच्या काळात म्हणजे सध्या चालू असणाऱ्या शर्यती त्या काळामध्ये असती तर सप्त हिंद केसरी, दशम हिंद केसरी काय कितीतरी हिंद केसरी किताब त्यांनी स्वतःच्या नावावरती केले असते. त्यांच्या दारात फोर व्हीलर, टू व्हीलर लावायला जागा उरली नसती. खरं तर त्यांनी केलं हे खूप आहे. वजीर हे नाव जुनाट म्हणून त्यावेळी कोणी ठेवत नव्हतं, परंतु मालकानं हौशेनं ठेवलं. बुद्धिबळाच्या पटावरचा वजीर त्याला नाही होता आलं, परंतु शर्यत क्षेत्राच्या पटावरचा एक वजीर होऊन गेला. सध्याच्या काळात मांगडे तात्यांचा वजीर आहे, भिवघाट एक्सप्रेस वजीर आहे, वजीर 916 आहे, असे कितीतरी वजीर पळत आहेत, परंतु न्हावीचा वजीर पुन्हा होणे नाही. त्या वजीरनं एवढं काही दिलं, एवढं काही शिकवलं. सलग 14 वर्ष टिकून पळणारा मैसुरी जातीतला बैल हा वजीर म्हणजे बलदंड शरीराचा, ज्याच्याकडे पाहिल्यानंतर फक्त पाहवतच राहावं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींमागचं रहस्य, ह्या सगळ्या गोष्टींमागचे पैलू काय असतील ना, तर मालकाची सांभाळणी. म्हणजे सध्याच्या शर्यत क्षेत्रामध्ये युवा पिढी शर्यत क्षेत्रामध्ये येते आणि येत असताना जर बैल पळाला तर त्याची योग्य सांभाळणी करतात आणि जर बैल पळायचा थांबला किंबहुना पळत नसला तर त्याची हेटाळणा करायला सुरुवात होते. म्हणजे या जुन्या बैलगाडा मालकांनी नेमकं काय सांगितलं, तर ही बैल फक्त पळतोय म्हणून त्याला सांभाळू नका, तर त्या दावणीची लक्ष्मी म्हणून त्याच्यावरती जीवापाड प्रेम करा. असा होऊन गेला न्हावीचा वजीर, ज्यानं या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं. जेव्हा जेव्हा या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा वजीर हे नाव सुवर्ण अक्षरांना त्याच पुस्तकाच्या पानावरती कोरलं जाईल. ज्या दिवशी वजीर या जगातून निघून गेला त्या दिवशी सोशल मीडियावरती काही लोकांनी सांगितलं की शर्यत क्षेत्रासाठी काळा दिवस ठरला. अरे, काळा दिवस नेमका कशाला म्हणायचं या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचंय. ज्यावेळी एखादा चांगला नंदी निघून जातो त्यावेळेस तुम्ही सहज म्हणून जाता की तो त्या क्षेत्रातला काळा दिवस ठरला. ज्यावेळी एखाद्या गोष्टीवरती आत्मघातकी हल्ला होतो किंवा अचानक आकस्मिक काहीतरी घडतं किंबहुना ठरवून काही गोष्टी केल्या जातात आणि संपवल्या जातात, तेव्हा त्याला काळा दिवस असं म्हटलं जातं. जसं की पाकिस्तानचा भारतावरती वेळोवेळी होत आलेला हल्ला, मग 26/11चा असेल, 14 फेब्रुवारी 2019चा असेल, हे हल्ले किंबहुना आता एहलाम इथं झालेला हल्ला असेल, हे हल्ले म्हणजे आणि त्याच्यामध्ये निष्पाप मारली गेलेली लोक म्हणजे तो या देशासाठीचा काळा दिवस. ज्या बैलानं या शर्यत क्षेत्रासाठी खूप काही केलं आणि तो या जगातून निघून गेला, तो दिवस काळा दिवस कसा असू शकतो? तो दिवस सुवर्ण दिवस आहे. त्या दिवसाचं सुद्धा सोनं झालं आणि त्या दिवसामुळे ह्या बैलाच्या आयुष्याचं सुद्धा सोनं झालं. गावचा छबिना, गुलाल आणि त्या दिवशी मरण, हा योगायोग आहे, हे कुणाच्याही नशिबी नसतं. कारण जेव्हा जेव्हा वजीरचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या दिवशी किंबहुना त्या दिवशी तो दिवस सुद्धा, ती तारीख सुद्धा लिहिली जाईलच की. आणि म्हणून तो दिवस काळा दिवस नव्हता, तर तो सुवर्ण दिवस होता, ज्यानं या वाघाच्या आयुष्याचं शेवट सोनंच केलं. शेवटी व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या द्वारे नक्कीच कळवा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.